नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं दोन हजार तेवीस साली जे काही नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी पाच हजार रुपये अनुदान हे जाहीर केलेलं आहे. या शेतकऱ्यांना ज्यांची कापूस आणि सोयाबीनचं उत्पादन मध्ये कमी आली होती किंवा त्यांचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना आता एक फॉर्म भरून द्यायचा आहे. जे शेतकरी फॉर्म भरून देणार आहे त्यांनाच या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. हे जास्तीत जास्त अनुदान हे, अ, प्रति हेक्टर पाच हजार असे तीन हेक्टर पर्यंत म्हणजे आपण पंधरा हजार रुपये आपल्याला हे फॉर्म भरून दिल्यानंतर मिळणार आहेत. त्याकरता सर्वांनी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, तो फॉर्म कुठे सबमिट करायचा याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. असेच माहितीपर व्हिडिओ, पी डी एफ, पुस्तके मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शेतकरी बांधवांनो, आपल्याला गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीनमध्ये जे काही नुकसान झालं होतं त्याची नुकसान भरपाई महाराष्ट्र शासन आता देत आहे. याची संपूर्ण प्रोसेस आता आपण समजून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य विभाग यांनी हे जो काही आदेश आहे हा आदेश सर्व जे काही कृषी विभाग आहेत त्या सर्व कृषी विभागांना दिलेले आहेत. आठ ऑगस्ट दोन हजार रोजीचं हे पत्र आहे. या पत्रानुसार सन दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा जो काही शासन निर्णय झालेला होता एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा, त्याच्या संदर्भातील हा पत्रव्यवहार आहे. पत्रव्यवहार एकदा आपण समजून घेऊया. उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील जो काही शासन निर्णय आहे त्यानुसार सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे म्हणजे शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये थेट हस्तांतरणाचा लाभ हा डीबीटीच्या माध्यमातून दिला जाणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधीचा माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच खातेदाराच्या बाबतीत एकच, अ, खातेदार अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत प्रमाणपत्राचा नमुना सोबत जोडण्यात येत आहे. तो जो काही ते दोन अर्ज आहेत ते आपल्याला व्यवस्थितरित्या भरायचे आहेत आणि कोठे सबमिट करायचे आहे ते व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणारच आहोत. तर चला आता ते दोन्ही पत्रांचे नमुने आणि कशा पद्धतीने भरायचे हे आपण आता समजून घेणार आहोत.
स-, सर्वप्रथम आपल्या समोर जो काही संमतीपत्र दिसत आहे ते संमतीपत्र आपण एकदा समजून घेऊया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य कृषी विभागाच्या योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता खालील जे काही सही करणार म्हणजे ते शेतकऱ्यांची सही करावी लागणार आहे. संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे वैधतेसह मला मिळवण्याच्या लाभासाठी आधार, वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहेत. माझ्या आधार संबंधीचा माहितीचा वापर किंवा वापर हा केवळ माझी वैयक्तिक ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून इथं ही जी काही माहिती आहे अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही याची मी खात्री बाळगतो आणि आपण तसे अधिकार हे सरकारला देत आहोत. त्यानंतर आपला येथे शेतकऱ्यांचा जिल्हा लिहायचा, तालुका लिहायचा, गावाचं नाव लिहायचं. त्यानंतर शेतकऱ्याचं संपूर्ण नाव हे मराठी व इंग्रजीमध्ये आपल्याला इथे लिहून द्यायचं आहे. पहिलं नाव, मधले नाव, आडनाव, इंग्रजीमध्ये फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम आपल्याला इथे लिहून द्यायचं आहे. त्यानंतर जे आहे तो आपल्याला शेतकऱ्याचा आधार क्रमांक येथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा चालू स्थितीतील मोबाईल नंबर हा आपल्याला इथे भरायचा आहे. त्यानंतर इथे तारीख टाकायची आणि येथे आपल्याला शेतकऱ्याची सही आणि नाव हे येथे लिहायचं आहे आणि संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासहित इथे स्वाक्षरी आणि दिनांक आपल्याला ही घ्यायची आहे. त्यानंतर जे काही सामायिक खाते उतारा असेल, सामायिक सातबारा असेल, अशा शेतकऱ्यांना आता ना हरकत प्रमाणपत्र द्यावा लागणार आहे. कारण की एकाच सातबाऱ्यावरती खूप जणांची जर नावं असतील, खातेफोड वगैरे जर झाले नसेल तर अशा वेळेस फक्त एकाच शेतकऱ्याला त्या खाते उतार्यावरील लाभ घेता असतो. याकरता त्याला जे काही आजूबाजूचे शेतकरी असतील त्याच उतार्यावरील त्यांचे संमतीपत्राची आवश्यकता असते किंवा त्या सर्वांचं अनुदान एकाच्या खात्यावरती येईल, त्यानंतर त्यांनी ते वैयक्तिकरित्या वाटून घ्यायचं असतं. ते कशा पद्धतीने संमतीपत्र आपल्याला द्यायचं आहे ना हरकत ते समजून घेऊया. सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा लाभ आम्हाला घ्यावायचा आहे. जे काही शेतकरी आहेत ते आम्ही जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, तालुक्याचं नाव टाकायचं आहे, गावाचं नाव टाकायचं आहे, मधील संयुक्त खाते क्रमांक जो असेल आपला तो खाते क्रमांक इथे लिहायचा आहे. जे हिस्सेदार आहोत आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व संमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत.
मग ज्यांच्या खात्यावरती तुमचं सर्वानुमते ठरले असेल त्या खातेधारकाचं नाव टाकायचं आहे सातबाऱ्यावरील आणि जे काही नाव असणार ते मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये ही दोन्ही नावं इथे लिहायची आहे. त्यानंतर ज्यांना आपण त्या पैसे जमा करण्यास ज्यांच्या खात्यावरती संमती दिली आहे ते खातेदाराचा आधार कार्ड नंबर इंग्रजीमध्ये भरायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आपल्याला इथे भरावा लागणार आहे. त्यानंतर जे आहे त्या सातबाऱ्यावरील जे काही सर्व सदस्य आहेत त्यांची नावं इथे आपल्याला लिहायची आहे. त्यानंतर इथे सही करायची आहे. जेवढे खातेदार असतील त्यांची नावं आपल्याला इथे लिहा आणि सही करून आपल्याला हे संमतीपत्र द्यायचं आहे. त्यानंतर संबंधित जे काही कृषी सहाय्यक असतील त्यांनी इथे नाव दिनांकासही आपल्याला ही सही करून ही कागदपत्र जे काही कृषी सहाय्यक असतील आपल्या गावातील किंवा ज्यांना शासनातर्फे त्यांची नेमणूक झालेली असेल त्यांच्याकडे किंवा कृषी विभागाचे जे काही अधिकारी आपल्या गावात येतील त्यांच्याकडे आपल्याला ही कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे. जो काही शासन निर्णय आहे एकोणतीस जुलै रोजी काढलेला त्या शासन निर्णयाची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या, कारण की गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जे काही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी होते यांचे पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, वादळ असेल यामध्ये खूप नुकसान झालं होतं आणि जो काही पीक पेरा होता तो सुद्धा खूप कमी प्रमाणात झाला होता. तर अशा शेतकरी जे आहेत बाधित शेतकरी त्यांना महाराष्ट्र शासनाकडनं हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे आणि हे तीन हेक्टरच्या मर्यादेत असणार आहे. तर याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. जास्तीत जास्त फॉर्म आपण शासनाकडे सादर करायचे आहेत. निवडणुकीच्या तोंडावरती शासन जेवढं अनुदान देत आहे ते सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पदरात हे पाडून घ्यायचं आहे, कारण फुल न फुलाची पाकळी म्हणून जे काही आहेत, जे काही अनुदान मिळेल ते आपल्याला शेतीकरता वापरता येणार आहे. तेवढाच आपला शेतकऱ्यांचा शेतीच्या खर्चावरील भार हा कमी होण्यास मदत होणार आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.